नमस्कार मंडळी, चैत्रपालवी निसर्गोपचार या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, श्रावण महिना हा भारतीय परंपरेतील एक पवित्र आणि धार्मिक महत्त्व असलेला महिना असतो. या काळात अनेकजण उपवास करतात, सात्विक आहार घेतात आणि शरीर व मन शुद्ध ठेवण्याचा प्रयत्न करतात. मंडळी, पावसाळा असल्यामुळे पचनशक्ती कमकुवत झालेली असते आणि त्यामुळे हलका, सहज पचणारा आणि पोषणमूल्य जास्त असलेला आहार घेणं अत्यंत गरजेचं ठरतं. मित्रांनो, श्रावण महिन्यामध्ये फळांचा समावेश आहारात करणं अत्यंत उपयुक्त ठरतं. केळी, मोसंबी, संत्री, सफरचंद यासारखी ताजी फळे केवळ चविष्टच नसतात, तर शरीराला नैसर्गिक साखर, फायबर्स आणि जीवनसत्वेसुद्धा पुरवतात. मित्रांनो, पावसाळ्यात शरीराला पाण्याची कमतरता भासू शकते, त्यामुळे नारळ पाणी आणि फळांचा रस पिल्यामुळे शरीर हायड्रेटेड राहतं आणि थकवा जाणवत नाही. मित्रांनो, दुग्धजन्य पदार्थ श्रावणात विशेष महत्त्वाचे ठरतात. दूध, ताक, दही, लस्सी किंवा पनीरसारखे पदार्थ शरीराला प्रथिने आणि कॅल्शियम पुरवतात. उपवासाच्या वेळी पोट भरल्यासारखे वाटावे आणि शरीराला सकस अन्न मिळावे यासाठी हे पदार्थ उपयुक्त ठरतात. मात्र काही ठिकाणी श्रावणामध्ये दही किंवा ताक खाणे टाळले जाते, त्यामुळे आपल्या परंपरेनुसार याचे सेवन करायला हरकत नाही. मित्रांनो, कंदमुळे देखील श्रावणातील उपवासात महत्त्वाची भूमिका पार पाडतात. बटाटा, रताळे, सुरण, अरबी यासारखी कंदमुळे सहज पचतात आणि ऊर्जा देतात. रताळ्याची भाजी, बटाट्याचे पराठे किंवा बटाट्याची भाजी, सुरणाचा कोफ्ता इत्यादी विविध स्वादिष्ट व पौष्टिक पदार्थ या कंदमुळांपासून तयार करता येतात. ही कंदमुळे कार्बोहायड्रेटचा समृद्ध स्रोत आहेत आणि दिवसभर टिकणारी ऊर्जा देतात आपल्याला. मित्रांनो, श्रावण महिन्यामध्ये गहू, तांदूळ आणि इतर धान्य टाळले जात असल्यामुळे राजगिरा आणि शिंगाड्याचा उपयोग मोठ्या प्रमाणात केला जातो. राजगिऱ्याचे थालीपीठ, लाडू किंवा शिंगाड्याचे वडे आणि इतर पदार्थ हे उपवासात खाण्यासाठी उत्तम पर्याय असतात. हे पदार्थ प्रथिने, लोह व कॅल्शियमचा चांगला स्रोत असून शरीरासाठी ऊर्जा व पोषण देतात. मंडळी, साबुदाणा हा श्रावणामध्ये खाल्ला जाणारा सर्वाधिक लोकप्रिय घटक आहे. साबुदाण्यापासून बनणारी खिचडी, वडे, थालीपीठ, खीर हे सहज पचणारे आणि ऊर्जा देणारे अन्नपदार्थ आहेत. ताक किंवा दह्यासोबत साबुदाणा घेतल्याने साबुदाणा पचायला अधिक सोपा होतो आणि जठरासाठी आरामदायक ठरतो. मित्रांनो, सुकामेवा म्हणजेच बदाम, काजू, अक्रोड तसेच शेंगदाणे हे देखील उपवासात खाण्यासाठी योग्य असतात. हे पदार्थ शरीराला आवश्यक असलेली जीवनसत्वे, खनिजे आणि स्नायूंसाठी उपयुक्त असणारी प्रथिने पुरवतात. सकाळी उपवास सुरू करताना मूठभर ड्रायफ्रुट्स खाल्ल्याने दिवसभर शरीरातील ऊर्जा टिकून राहते. तसेच शेंगदाणा लाडू किंवा चिक्की हे स्वादिष्ट आणि साठवून ठेवता येणारे पर्याय असतात.
मंडळी, श्रावण महिन्यामध्ये काही पालेभाज्यासुद्धा खाल्ल्या जाऊ शकतात. शिवाय फळभाज्यांमध्ये दुधी भोपळा, भेंडी, भोपळा आणि बटाटा यांचासुद्धा आहारात समावेश केला जातो. काही धार्मिक परंपरानुसार पालेभाज्या तामसिक किंवा अस्वच्छ म्हणून टाळल्या जातात. म्हणून घरातील परंपरा, श्रद्धा आणि आरोग्य लक्षात घेऊनच त्यांचा वापर करावा. श्रावण महिन्यामध्ये काय टाळावे? मंडळी, श्रावण महिन्याच्या काळात मांसाहार पूर्णपणे वर्ज्य मानला जातो. अनेक जण कांदा आणि लसूण सुद्धा टाळतात, कारण त्यामध्ये तामसिक गुणधर्म असतात असे मानले जाते. जास्त मसालेदार, तिखट व तळलेले पदार्थ पचायला जड असतात आणि पावसाळ्यात पचन संस्थेला ताण देऊ शकतात. त्यामुळे उपवासाच्या किंवा रोजच्या सात्विक आहारात हे टाळणेच योग्य. त्याचप्रमाणे शिळे अन्न खाणे देखील पूर्णपणे टाळावे, कारण त्यामुळे जंतुसंसर्ग होण्याची शक्यता अधिक असते. काही ठिकाणी कढी आणि दही यांचे सेवनसुद्धा श्रावणात वर्ज्य मानले जाते, म्हणून ते आपल्या पारंपरिक श्रद्धेनुसार ठरवायला हरकत नाही. तर मंडळी, श्रावण महिन्यातील उपवास हा केवळ धार्मिक निष्ठेपुरता मर्यादित नसून शरीर शुद्ध ठेवण्याची एक संधीसुद्धा असते. योग्य पदार्थांची निवड करून सात्विक, पचायला सोपा आणि पोषक आहार घेतल्यामुळे शरीरातील विषारी घटक बाहेर पडायला मदत होते. उपवासाच्या काळात योग्य प्रमाणामध्ये पाणी, फळे, कंदमुळे, दुग्धजन्य पदार्थ, साबुदाणा आणि सुकामेवा यांचे संतुलित सेवन केल्यामुळे ऊर्जा टिकून राहते आणि शरीर कमकुवत होण्यापासून वाचते. परंपरा आणि विज्ञान यांचा समतोल साधून श्रावण महिन्यातील आहार घेतल्याने आरोग्य उत्तम राहते आणि मन प्रसन्न होते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.